तर जय शिवराय मित्रांनो, मी वेदांत. आज होती आपल्या वाडीची यात्रा होतं. मग आपल्या घरासमोरला चाललेलं डी जे सेटअप लावायचा. डी जे सेटअप लावायचं चाललेलं होतं. मग ह्यांना सेटअप लावून द्या म्हणलं. तिथं बरेच पोरं गोळा झाले, कारण आपण तिथून आलो निघून निघून आलो पळण्याच्या ठिकाणी, तिथून सगळे पोरं गोळा झाले. तसंच ही तोफ लावली यात्रेची, ते ते तोफ उडाली आणि डायरेक्ट आपल्या अंगावर आली, कारण आपल्याला काय व्हिडिओच्या नादात, कारण जसं यात यात्रेत फिरलो
तर सगळे भैरवनाथ महाराज यांच्या आरतीसाठी सगळे जमले होते. तर आरती चालू होणार होती, सगळे आतमध्ये.
मंदिरापाशी आलो. मंदिरापाशी आलो होतं, मग तळी उचलली. तळी उचलल्याच्या नंतर ना आरतीला झाली सुरुवात. आरतीला सुरुवात झाली, एक एक करून सगळ्यांनी आरती घेतली. आरती घेतल्याच्या नंतर ना आम्ही दर्शन घेऊन परत निघालेलो घराच्या दिशेने, कारण आपल्या मित्राचा होता का आतमध्ये फोन होतं. हे पोर दिसले यात्रेत, आपल्या घरात चिकट लागलेले आतून कसं काय काय नाही. तसेच मग ती कडी कशी बशी उघडून त्याचा फोन घेऊन आम्ही आलो परत छबिन्याकडे. छबिन्याकडे आलो तर छबिना घरापासून बराच लांब आला आला. तसंच मग छबिना डायरेक्ट बाळूमामाच्या मंदिरापाशी आला. तिथं झाली बाळूमामाची आरती. परत छबिन्याला झाली सुरुवात. सुरुवात झाल्याच्या नंतर ना पण आम्ही बी काही सुट्टी देत नाही. छबिना संपल्याच्या नंतर आम्ही परत जाऊ आता डायरेक्ट दुसऱ्या दिवशी, कारण व्हिडिओ छोटा होता त्यामुळे दुसऱ्या दिवशीच घेतला. तरी दुसऱ्या दिवशी दुपारी आम्ही आलो विहिरीवरती पोहण्यासाठी. विहिरीवरती आलो पोहायला तर पाणी त्याच्यातून एकच नंबर होतं, त्यामुळे बदाबद उडी दिली. पहिली उडी टाकली की लगेच दुसरी उडी त्या मागं चालूच असते, लगेच दुसरी उडी बी आली. पहिल्यांदा त्यांनी मारलेली, त्यांनी परत दुसऱ्यांदा बी उडी मारली. पोहून बिहून संध्याकाळी मग आपण चाललेलो परत यात्रेत. यात्रेत आलो आणि आपल्याला घ्यायचं होतं कवर, पण काही कवर काय भेटलाच नाही. तर मग कवर नाही भेटला. त्यात मी आम्ही आलो कुस्ती बघायला. कुस्ती बघायला आलो, ते दोन्ही दोन वाडीचे कोल्हापूरच्या तालमी शिकलेले पैलवान, त्यांनी डायरेक्ट कुस्ती चिप्पट केली. चिप्पट केल्यानंतर ना मोठी कुस्ती चालू झाली. मोठी म्हणजे वयाने मोठे असलेले. तसंच मग ते कुस्त्या झाल्याच्या नंतर ना आखाडा खूप दाबला होता, त्यामुळे ट्रॅक्टर फिरून घेतला. त्यात ट्रॅक्टर फिरवल्याच्या नंतर ना शेवटची कुस्ती झाली. शेवटची कुस्ती झाल्याच्या नंतर मग काय आखाडा संपला. आखाडा संपला होता. मग तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.